कुठली आहे गाय?
वापळे.
काय किंमत सांगता?
1.40 सांगतो.
किती वेळ आहे?
दुसऱ्या येताचे.
दाताला कशी? सहा दाते. किती पिळेल?
25 पिळलेले पहिले त्याला.
25.
हा ये.
गाय कुठली आहे?
वापळे.
वापळे. मोबाईल नंबर सांग.
9766 40 61 41.
काय बरं, व्यवहाराला बसल्यावर किती?
1.15ला मागते बघ.
1.15ला.
1.25 लाखाची अपेक्षा.
बरं बरं, चालतं.
30,000 रुपये.
नमस्कार दादा.
नमस्कार.
किती वेताची गाय?
चौथी येताची.
चौथी येताची.
हां.
किती सांगताय?
30,000 रुपये.
30,000.
हां.
आज का बरं पार्टी आहे?
पार्टी.
बरं, किती दिवस झाली येऊन?
योजना 2 महिने झाले ते.
2 महिने झाले. आता किती दुधावर किती आहे?
दुधाला 5-6 5-6 देते.
होय.
लवकर येले मग.
बर बर टायमिंगच्या आधी येते.
टायमाच्या आधी. हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
सांगतो. विवेकानंद बिरुदेव बंडगर.
बर.
खरतवाडी.
खरतवाडी.
99 9604 49 3712.
99 9604 49 3712. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
30,000. पार्टी आहे. किती दिवस झाले ते येऊन?
आता काय अजून काय लावलं नाही.
बर, दुधाला आता किती चालते?
दुधाला 4-5 4-5 चालते.
होय. सकाळी काय धार काढून आणली काय काय लई बारीक आहे? बर बर.
सकाळी
कुठल्या गावचा हो तुम्ही?
शेतकरी.
शेटफळ गाव आहे. बर. तर शेतकरी मित्रांनो, ही पार्टी काय आहे, 30,000 रुपये म्हणतो ते आजोबा. धन्यवाद आजोबा. काय किती वेताची काय आहे? तिसऱ्या ताजी आहे. काय किती दिवस टाइम आहे?
6-7 दिवस टाइम.
6-7 दिवस टाइम आहे का? बर बर, चालतंय. किती वेळ आला?
तिसऱ्या येतात.
तिसऱ्या वेताला. किंमत किती सांगताय?
तुम्ही सांगताय 17,000.
17,000 रुपये. काय बैठकीला बसल्यावर काय कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
बर बर. काय गाय लय चांगलं दिसते, जात कुठली आहे?
आता जर्सीमध्येच आहे.
जर्सीमध्ये आहे. बर बर. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा तेवढा.
दादा भोसले, दादा बाबुराव भोसले.
दादा बाबुराव भोसले. गाव कोणतं?
पापरी.
पापरी. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8999 240651.
8999 240651. धन्यवाद दादा. आज किती काय आणले? पाच आहे काय? बर बर. ही किती वेताची आहे? दुसऱ्या. बर बर. किती सांगताय या गाईचं? हो, 1 लाख. किती कशी आहे?
दाताला सायदा.
काय ते गेल्या येताना कसं चालली होती काय?
12-12 लिटर पिळ.
बर बर बर.
त्याचा फोटो काढा गेला. सगळं फ्री आहे.
गाई संग फ्री घाल. 1,20,000. किती वेळ आलाय?
हे दुसऱ्या.
दुसऱ्या आलाय. पहिल्या किती चालले?
पहिलं चालले 10 12 10 12.
10 12. टाइम किती आहे?
काय नाही, 10 दिवस आहे.
10 दिवस घे. दाताला कसं आहे?
दाताला जुळलं आहे.
बरं, गाय हातीसारखी दिसते. जात कुठली गायची?
जात हॉस्टेलचे आहे.
फर्स्ट नाही. बर बर. काय हिचं काय बैठकीला बसल्यावर?
होईल काय कमी जास्त.
बर बर, चालतंय की. हिचं किती सांगताय?
हं?
हिचं 95. काय गाय खाली झाली आहे?
येईल.
कधी येईल?
कोण झालं?
कधी येईल?
परवा दिवशी.
परवा दिवशी. किती वेळा त्याला येईल?
हे तिसऱ्याच आहे.
तिसऱ्या त्याला. किती चालते आता तुमच्या पैसे?
10 10.
दादा चालते. दाताला कशी?
दाताला साईड आहे.
सायदाती. किती सांगता हिचं?
1.10.
1.10. हिचं ही किती वेळ आहे?
ही तिसऱ्या.
तिसऱ्या वेळात आहे. बरं, किती सांगता हिचं?
तिचं 9 95.
95. किती दिवस टाइम आहे गाय?
8 दिवस टाइम.
8 दिवस. गेल्या वेळेस किती चालते?
12 12 पहिले.
बर बर, चालतंय. जुळलंय. या गाईचं किती सांगताय?
नाही.
80,000. किती वेळ आलाय?
हे दुसऱ्या.
दुसऱ्या वेळात आलाय. गाय जरा म्हातारीच वाटते हो.
हा. नाही, दुसऱ्या.
दाताला कसं आहे?
दाताला जुळलेला आहे.
जुळलंय का? टाइम किती आहे?
टायमिंग आणि 10 दिवस टाइम.
बरं, ही कुठल्या जातीमध्ये गाय येते?
येते.
HF मध्ये येते.
बर.
झालं का अजून आहे काय?
झाले.
बरं, मोबाईल नंबर आणि नाव सांगा की.
लहू दत्तू गायकवाड.
लहू दत्तू गायकवाड.
दत्तू गायकवाड.
गाव?
करकंब.
करकंब, पंढरपूर. मोबाईल नंबर सांगा की.
9604.
9604.
19.
19.
90.
90.
05.
05. आपण काय कोणत्या कोणत्या बोलीवर जाता?
साडाच्या भांडे.
साडाजन भांडे. चालतंय, धन्यवाद. तर त्यांनी प्लीज कृपया सबस्क्राईब करून घ्यावे व असेच जर त्या आठवड्याचा बाजार पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल आपल्या सेवेत कार्यरत असेल. झाले 23 सेकंद आरामात तुझी वाढली आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
किती वेताची गाय आहे? चौथ्या वेताची आहे. किती दिवस टाइम आहे गायला? 15 दिवस आहे. किती वेताला आहे? चौथ्यांदा आहे. किती किंमत सांगता हिची? 1,20,000. काय दे घ्यायचं काय?
मागडले 95ला, म्हणजे 95च्या वरनं तुमची अपेक्षा आहे म्हणायचे. बरं बरं. तुमचं नाव सांगा की.
हरिदास शिंदे.
हरिदास इंगळे. गाव कोणतं?
आरण.
आरण. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9960.
9960.
36.
36.
7989.
7989. तर शेतकरी मित्रांनो, ह्या आपल्याच भागातली गाय आहे. जर आपल्या शेतकरी मित्रांना जर आवडली असेल गाय तर त्यांनी ह्या शेतकऱ्याशी नक्की संपर्क साधा. धन्यवाद दादा. आलेले पहिला रोज आदत कारवड आहे. तर हे ह्या वेताला किती पिळल ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.
हो, नमस्ते.
किती वेताची गाय आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे.
हा.
इली आहे किती? कधी इली?
काका.
काल इली आहे.
हा.
गेल्या वेताला किती चालली?
12.
12. काय किती सांगताय?
1.10.
1.10. अपेक्षा?
95ला.
95. बरोबर. तुमचा नाव, मोबाईल नंबर आणि गाव सांगा की.
करकंबस.
करकंबस.
हा.
बरोबर. नाव सांगा की.
अनिल सीताराम गावडे.
अनिल सीताराम गावडे. मोबाईल नंबर सांगा की.
9767.
9767.
47 31 62.
47.
31 62.
31 65.
हा.
धन्यवाद दादा. जर ह्या करकंबोशे ह्या आसपास आपले कोण शेतकरी असतील तर त्यांनी या दादाशी नक्की संपर्क साधा. यांनी इथे एक गाय विकाय आलेली आहे, पण यांच्या घरी अजून विकण्यासाठी गाय आहेत. तर दादा, किती आपला काय व्यापार आहे का? कसा व्यापारीच आहे.
हा, व्यापारी.
बरं बरं.
ती आपली गाय दिली.
करकंबमध्ये आपण कुठे राहता नेमकं?
नाही नाही, बोशात बोशात.
बोशात कुठे राहता नेमकं?
शेवतो करून रोड.
शेवती कुरोली रोड.
रोड.
बर बर. काय आपण म्हणजे कशा गाय असतात विकायला?
वेशपचे आहे की नाही तुमच्या?
HFच्या त्या म्हणजे पार्टी यायला झालेली आहे.
हा. पार्ट्या आहे त्या, गाभण आहे त्या.
म्हणजे पाहिजे तसे शेतकऱ्यांना भेटते.
हो, ठीक आहे, ठीक आहे, पाहिजे ते.
तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे आपल्याला जशा आपल्या सोयीनुसार गाई पाहिजे आहेत अशा गाया आहेत, तर त्या कृपया यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
वेताची गाय आहे?
तिसरी आता.
तिसऱ्या वेताची आहे. किती दिवस टाइम आहे? 10 दिवस टाइम आहे. गेल्या वेताला किती चालली आहे
12 12 चालू.
एका टायमाला? म्हणजे दिवसाचं 25 लिटर, 25 लिटर चालली आहे.
24 25.
बरोबर. गाव कोणतं तुमचं?
होत असतो.
भूत असतं मोहोळ बसलंच की
नाही, इथलं कारखाना पूर्ण सारखा शेटफळ.
म्हणजे माढा तालुक्यात आहे.
हा, माडा तर.
बरं बरं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
दत्तात्रय विलास कांबळे.
Mobile number?
9922 15 15 64 11.
9922. 15 64 11. धन्यवाद दादा. हा व्यापारी पद्धतीत यांचा व्यवहार चाललेला आहे शेतकरी मित्रांनो. तर ही गाय आहे, या गायचा व्यवहार चाललेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी पद्धतीत यांचं काहीतरी बोलणं चालू आहे. आपण व्यवहार झाल्यानंतर त्यांना विचारूच की बाबा कितीला गाय गेली, काय झाले ते.
किती सांगताय घ्यायचं?
30,000 सांगतोय.
30,000. बरं बरं. काय पार्टी आहे?
Party party.
बरं बरं. तुमचं नाव काय?
ब्रह्मदेव विलास कांबळे.
बरं, गाव कोणतं?
मोताष्टे.
भूताष्टे. बरं बरं, धन्यवाद दादा. मोबाईल नंबर घ्या.
काय रेट काय बाजारात आज?
रेट आता काय ह्याच्यावर आता.
सगळ्या कशा द्यायच्या कारवडी? कारवडी द्या, गाय द्या, गाय द्या पहिल्यावर सगळ्या कशा द्यायच्या मी, काय किंमत?
पहिला. सांगायला 140 आहे, दुसरी 140 आहे.
हां.
120, 120 आहे ते.
हां.
बाकी
काका, गाय आपल्याकडे नाही का? काय बोलताय किंमत? काय बोलताय? वेत किती आहे? बरं, गाव कोणतं? कसले व्यवहार, काय कमी जास्त? काका, कारवड आपल्याकडे आहे का? काय बोलता किंमत?
50,000 रुपये.
बर, लय होतंय काका.
तुम्ही मागायचं.
बर, लावून काढलंय का?
होय.
किती दिवसाचं?
2 महिन्यात आहे.
2 महिने. काय कमी जास्त व्यवहारला काय बसल्यावर?
का बसलो का ठरवलं?
बरं बरं, किंमत किती सांगता हिची?
75 सांगाय.
75.
हो, लय सांगायचं आता का?
बरं बरं, काय व्यापारावर
मग आता काय परिणाम होणार? आता पाऊस पडल्याशिवाय जनावराला काय वैरण पाडणार नाही.
बरोबर आहे तुमचं. ह्या गाईचं काय किती सांगताय?
70,000 सांग.
70,000. बरं, किती वेळ आलाय?
हे तिसऱ्या आता हे बी तिसऱ्या
तिसऱ्या वेताला आहे. बर बर, चालतंय. गेल्या वेताला किती पिळी होती, अंदाज काय हिचा?
20 लिटर पिळी
20 लिटर दिवसाला. दाताला कशी आहे?
कर्जात
करदात आहे. टाइम
राहिले 10-12 दिवस.
10-12 दिवस राहिले. हे गायचं
हे बी आपलं
तुमच्याकडे आहे. बरोबर, किती सांगता येईल?
सांगायला 45.
काय गाई सिच्युएशन काय आहे?
आता करदात काय ती आप 25 लिटरची गॅरंटी बघा.
बरोबर, किती वेळात आलाय?
ही तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. बरोबर, गेल्या येताला किती चालली?
गेल्या त्याला 23-24 चालली आहे, त्याला 25ची गॅरंटी बघा.
बर बर बर.
हो.
किती दिवस टाइम काय, किती दिवस आहे?
टाइम त्याला राहिलेच बरोबर 12 दिवस.
12 दिवस. किंमत किती सांगताय?
किंमत तर सांगायला 95, 90 सांगून 85 देऊन टाकू.
बर बर बर. ह्या गाईचं
त्या गायचं 75.
75.
हो.
काय किती दिवस?
हे बी कडदात करते तिसऱ्या हाताला.
तिसऱ्या वेताला.
हो.
किती दिवस टाइम?
हा.
टाइम टाइम किती दिवस आहे?
काय मी 8-10 दिवस येईल बघा आता.
8-10 दिवस.
हो.
बरं बरं, किंमत किती सांगता हिची?
75 सांगा.
75.
हो, लय सांगायचं आता कसं आहे, जरा जरा पावसानं ताण दिलाय.
बर.
हो.
पावसान ताण दिलाय, काय भाव का बाजार कसा आहे ते?
बाजार जरा बघूनच आहे, चांगला माल विकतोय अजून.
बर बर बर, काय व्यापारावर पावसाचा परिणाम?
हो. मग आता काय परिणाम होणार? आता पाऊस पडल्याशिवाय जनावराला काय वैरण पाडणार काय?
बरोबर आहे तुमचं पण. ह्या गायचं काय आहे? किती सांगताय?
याचं 70,000 सांग.
70,000. बरं बरं, किती वेळ आलाय?
ही तिसऱ्या हाताला. ही बी तिसऱ्या.
तिसऱ्या वेताला आहे.
हो.
बर बर, चालतंय. गेल्या वेताला किती पिळी होती, अंदाज काय हिचा?
20 लिटर पिळी.
20 लिटर दिवसाला. बरं बरं, दाताला कशी आहे?
करतात करते.
कर दाताला. टाइम किती दिवस आहे?
राहिले 10-12 दिवस.
10-12 दिवस राहिले का? हे गायचं
हे बी आपलं.
तुमच्याकडे आहे. बरं, किती सांगता हिचं?
सांगायला 85.
85. बरं बरं, किती दिवस टाइम, किती दिवस आहे हिला?
काय मग 8-10 दिवस गेला अजून.
8-10 दिवस. बरं, किती वेळात आलाय?
हे बी तिसऱ्या देताला, सगळ्या तिसऱ्या तिसऱ्या देतात.
बर.
दुसऱ्या तिसऱ्या.
गेल्या वेताला किती पिळी होती?
पिढ्या 22 लिटर.
22 लिटर. बर बर, काय व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त काय?
होय, कमी जास्त होईल व्यवहाराला.
कमी जास्त होत.
सोडायचे सोडायचे.
किती सांगा आपण शेतकऱ्यांना कोणत्या कोणत्या बोलीवर गाय देताय?
सडाची अंगाची बोली बघा.
बरं, सडाई बोली म्हणजे त्यात काय विषय?
सड एका सड बंद असलं किंवा थोडं कमी जास्त चाललं तर बा, म्हणजे सड बंद असलं तर, पार बंद असलं तर.
बर बर, आणि भांडं जर पडलं तर?
हो, अंग अंग बाहेर आलं तर त्याला बी जबाबदार.
बर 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 बर, चालतंय चालतंय.
सडाच्या अंगाची बोली बघा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.